Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना जिल्ह्यातील कामगार संघटनांनी एकत्र येऊन आज जालन्यातील चमन या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला असून कामगार कार्यालयात ऑनलाईन बंद करण्यात हे पूर्ववत सुरू करण्यात यावे अशी मागणी या कामगार संघटनेकडून करण्यात आली असून यावेळी मोठ्या संख्येने कामगार यावेळी जालना चमन या ठिकाणाहून जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला असून कामगार संघटनेचे मागणी तात्काळ मंजूर करण्याची मागणी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.